तुमसरात फुटपाथ व्यावसायिक रोजमर्रा शेकडो कामगारांना उपासमारीची वेळ. शहराच्या मुख्य रस्त्याच्या कडेला असलेले रोजमर्रा कामगारांची फुटपाथ दुकाने रेल्वे प्रशासनाने उठवल्यामुळे शेकडो बेरोजगार. स्थानिक प्रशासनाने व लोकप्रतिनिधीने दखल घेण्याची गरज. फुटपाथ व रोजमर्रा कामगारांना माजी नगराध्यक्ष अभिषेक कारेमोरेंनी भेट देऊन न्याय व दुकाने मिळवून देण्यासाठी समोर सरसावले. फुटपाथ व रोजमर्रा कामगारांच्या लढ्याला अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटना, संपूर्ण भारत व जनता रिक्षा युनियन संघटनेचा पाठिंबा. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. तुमसर तालुका शहरातील भंडारा ते बालाघाट हा मुख्य मार्ग असून हा राष्ट्रीय महामार्ग एन एच पाचशे सत्तेचाळीस सी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घोषित केले आहे. रस्ता विस्तारीकरणसाठी चारशे एकेचाळीस कोटीची तरतूद आहे. तसेच केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने रेल्वेला आळा व शहरातील कोंडी होऊ नये त्यासाठी रेल्वे विस्तारित पुलाच्या बांधकामासाठी एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयाची तरतूद केली आहे. करिता रेल्वे विभागाने रेल्वे गेटच्या शहराच्या मुख्य मार्गावरील फुटपाथ दुकानदारांना व मजुरांना दुकाने हटविण्यासाठी सात दिवसाची नोटीस देऊन खाली करण्यास सांगितले. परंतु एकेचाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून बसलेल्या फुटपाथ दुकानदारासाठी शहरातील प्रशासनाने व लोकप्रतिनिधीने आतापर्यंत कोणतीही दखल घेतली नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते आजपर्यंत जनता फुटपाथ कामगार व जनता रिक्षा युनियनच्या माध्यमाने येथील स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधींना अनेक वेळा माननीय अब्दुल रहमान संपादक तुमसर पत्रिका, स्वर्गीय देव सानेकर फुटपाथ अध्यक्ष, स्वर्गीय मार्कंड भोंडेकर, राजू पाटील रिक्षा युनियन अध्यक्ष, स्वर्गीय श्रीकांत गुंडेकर माजी नगरपंचायत सदस्य, समाजसेवक श्रीकृष्ण देशभरात, बंडू कारेमोरे, राजू गजभिये इतर माजी कार्यकर्त्यांनी अनेक वेळा निवेदनात दिले व आंदोलनही केली. परंतु कोणत्याही राजकीय पुढाकारांनी किंवा स्थानिक असलेल्या राजकीय नेत्यांनी कोणतीही दखल घेतली नाही व प्रशासनाने कोणतीही तरतूद केली नाही. चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून फुटपाथवर असलेल्या रोजमर्रा दुकानदार व कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांची कुटुंब भुकेपासून उपाशी राहू नये करिता शासनाने व लोकप्रतिनिधीने नियमित रूपाने जागा मिळवून देणे गरजेचे आहे. त्याकरिता माजी नगराध्यक्ष अभिषेक भाऊ कारेमोरे यांनी वंचित कामगार बंडू कारेमोरे, विजय बर्वेकर, पुरुषोत्तम पटले, शुभम तांडेकर, दिलीप बुर्डे, रफिक शेख, अजय बर्वेकर, लक्ष्मीकांत नागदेवी, मीरा यादव, अयाज शेख, आरिफ शेख, रोशन जगने, अजय बर्वेकर, अक्षय तरारे, मंसुरी वेल्डिंग इतर अनेक फुटपाथवर असलेल्या बेरोजगारांची भेट घेऊन स्थानिक प्रशासनाविरुद्ध लढा देण्यासाठी मी नेहमी तुमच्या सोबत राहीन असे आश्वासन दिले.
त्याच लढ्याला अखिल भारतीय ध्रुवतारा अपंग क्रांतिकारी सामाजिक संघटना, संपूर्ण भारत व जनता रिक्षा व कामगार युनियन यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. तरी लोकप्रतिनिधी व स्थानिक प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. अशाच
ब्रिज अगर बनाते हैं उसके लिए हम सभी सहमत है, लेकिन हमको भी तो यार आर करना चाहिए ना, हमको भी तो जगह देना चाहिए। हम जाएंगे तो जाएंगे कहाँ? इतने लोगों का पेट पानी पल रहा है, तो बाकी इतने लोग क्या भूखे मरेंगे क्या? इसके लिए
को जगह मिलनी चाहिए। हमको एक एक दुकानों के लिए हमको जगह देनी चाहिए सरकार ने।
बीस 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 पच्चीस तीस साल से हमारी दुकान है और हम आज रेलवे के वजह से हम आज बेघर होने जा रहे हैं। हम जाएंगे कहाँ? हमारा परिया कहाँ है? हमारी रोजी रोटी कहाँ है? हमारी व्यवस्था भी फिर गवर्नमेंट ने वैसी ही करना चाहिए, नगर पालिका ने हो, चाहे कलेक्टर साहब ने हो, चाहे प्रशासन ने हो, हमारी व्यवस्था करने को होना है यहाँ पे।
है यहाँ पे फुटपाथ पे, तो फुटपाथ पे बैठे और सात दिन के अंदर में ये लेटर दे रहे हैं, तो हम जाएंगे कहाँ? बाल बच्चे हैं छोटे छोटे और कुछ व्यवस्था नहीं है, कुछ कंपनी नहीं है यहाँ पे तुमसर में, फिर जाएंगे कहाँ?
बोलो ना, तुम बोलो। दुकानों के बारे में हम जाएंगे किधर?
और भैया, मैं चौबीस पच्चीस साल से यहाँ पर बैठा हूँ। मेरा फूल का बिजनेस है और उसी के भरोसे मेरा परिवार चलता है। तो अब पर्याय व्यवस्था है नहीं। मेरा कहना है कि उन, उनने हमको पर्याय व्यवस्था कर देनी चाहिए।
चाइनीज फास्ट फूड की दुकान है। मैं पंद्रह से बीस साल से यहाँ पे बैठा हूँ, लेकिन अभी मैं बहुत तकलीफ में आ गया क्योंकि दुकान पर रेलवे रेलवे ने हमको दुकान हटाने के लिए बोला है।
हमको बिल्कुल वही है, अपन उठाने के लिए तैयार है, पर हमको ये दो
पर्याय व्यवस्था करो।
पर्याय व्यवस्था जगह दो।
पर्याय जगह दो, तो बिल्कुल हम उठाने के लिए तैयार है।
तुमसर शहरात दोन ब्रिज बनवत आहे. एक ब्रिज शिवाजी वार्ड इकडे देवाडी रोडमध्ये आणि एक ब्रिज आपल्या दुर्गा कॉ- दुर्गा मंदिरच्या जवळ एक ब्रिजची निर्मिती अ, रेल्वे प्रशासनद्वारा होत आहे. निश्चितच गावाची प्रगतीकरिता, गावाची व्यवस्था बनवण्याकरिता हे ब्रिज बनत आहे. त्याबद्दल आम्हाला काहीच अ, बोलायचं नाही आहे. ब्रिज बनला पाहिजे, गावाची उन्नती झाली पाहिजे. परंतु त्याच मागे हे जो चाळीस वर्षापासून हे जो हॉकर्स लोक ह्या र- रस्त्याच्या अवतीभोवती बसलेले आहेत, जवळपास त्यांचा अ, पूर्ण प- परिवार ह्या प- छोटे छोटे दुकानांमुळे यांचे पूर्ण परिवार पलत आहेत. तर निश्चितच जेव्हा ब्रिज बनत आहे तर ह्या लोकांना सात दिवसाचा नोटीस रेल्वे विभागाकडून आलेला आहे आणि ह्या लोकांची सहमती आहे का ब्रिज बनला पाहिजे. परंतु याची पर्याय व्यवस्थित यांची काय कर- करतील हे हे विषय, हे प्रश्न ह्या लोकांनी उद्भवला आहे का आमची पर्याय व्यवस्था काय. तर निश्चितच आपण ज्या देशात राहतो तिथे प्रत्येक नागरिकांबद्दल एक समानता भावना आहे. निश्चितपणे आज नगरपालिका प्रशासनाने ह्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे की आज गावात जेवढे जे हॉकर्स असतील त्यांना बसवण्याची जबाबदारी सुद्धा नगर परिषद प्रशासनाची आहे. तर मी आज आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो का जुम्मा प्यारेवाले मुख्याधिकारी तुमसर त्यांनी ह्या हॉकर्स लोकांबद्दल कुठेतरी जागा आवंटित करून ह्या लोकांना व्यवस्थित बसवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून हे लोक त्या आपले रोजी आपला परिवार ह्या दुकानात छोटे छोटे व्यवसायाच्या माध्यमातून हे ते चाळीस चाळीस वर्षापासून आपले परिवार पालन पोषण करत आहे. तर निश्चितच गावाच्या प्रगतीमध्ये ह्या लोकांना सुद्धा हेही सुद्धा म्हणत आहे का गावात प्रगती झाल्या पाहिजे, ओव्हरब्रिजेस बनल्या पाहिजे, पण आमची पर्याय हे बनवा, पण आमची पर्याय व्यवस्था काय त्याबद्दल यांनी प्रश्न उद्भवलेला आहे. निश्चितपणे कुठेतरी ह्या सर्व गरीब लोकांना न्याय भेटायला पाहिजे. आणि मी पुनश्च जुम्मा प्यारेवाले यांना विनंती करतो का आपल्याला अधिकार आहे हॉकर्स लोकांची व्यवस्था बनवायला आणि संपूर्णपणे शासनात प्रोव्हिजन सुद्धा आहे का हॉकर्स लोकांना जागा आवंटित करून देण्याचे हे अधिकार मुख्याधिकारी जुम्मा प्यारेवाले यांना आहे. तर मी आपल्या माध्यमातून पुनश्च विनंती करतो का हे जो लोक आहेत ज्यांचा रोजी रोज बसार हे छोटे छोटे व्यवसायातून होते त्यांना कुठेतरी ते तातडीत जागा आवंटित करून द्यावे.
आपण राष्ट्रवादी काँग्रेसची अ, वरिष्ठ नेता पण आहे, पूर्व नगराध्यक्ष पण राहिलेला आहेत. आपली युती राज्य सरकारमध्ये पण आहे आणि केंद्रामध्ये पण आहे. आपण यांच्या पुढाकार घे- घेऊन समोर आता जनता आपल्या पुढे आलेली आहे, तर आपण वरिष्ठ नेत्यांना सांगितलं तर अ, मार्ग निघणार नाही का?
बघा कसं आहे, गावातली जनता जर माझ्यापर्यंत येते त्यांना कुठेतरी असं वाटते का माझ्यापर्यंत येऊन त्यांना न्याय भेटू शकते, तर निश्चित मी आपल्या गावांच्या प्रत्येक नागरिकाच्या मागे खंबीरपणे उभो आहो. आणि जर त्यांच्या हक्काची जर लढाई लढायचा जर विषय आला तर मी परजोर पद्धतीने हक्काची लढाई लढेन, परंतु गावाची व्यवस्था पण झाली पाहिजे. प्रत्येक गोष्टीला एक मार्ग राहते. गावाची व्यवस्था व्यवस्थाच्या जागे आणि गरीबाचा हक्क मिळवणार त्या हक्काच्या जागे. आज शासन गरीबाला घर नाही राहिलं तर घरकुलची योजना देते, त्याच प्रकारे व्यवसाय करण्याकरिता शासनमध्ये एक निर्धारित एक व्यवस्था बनवली आहे का गरीब माणसाला कुठेतरी त्याला रोजी रोटी बसर करण्यासाठी त्याला जागा आवंटित करणे फार आवश्यक आहे आणि ही जबाबदारी नगरपालिका तुमसरची आहे. तर ह्या लोकांना जागा आवंटित करून देऊ आणि मी गावाच्या प्रत्येक नागरिकासोबत मी खंबीरपणे उभा आहे.
चुनाव आगामी चुनावच्या आधी यांचा मार्ग सुटणार का?
हे मी सांगू शकत नाही काय आगामी चुनावच्या अगोदर यांचे मार्ग निघतील का नाही. बघा, आज व्यवस्था आज यांना सात दिवसाची नोटीस झाली आहे. हे लोक गावाची व्यवस्थेसाठी हे लोक आपले दुकानं काढत आहे. आगामी चुनावच्या पहिले यांना न्याय भेटणार का नाही हे माझ्या हाती नाही, पण यांच्या हक्कासाठी चाहे चुनाव आता असो या नंतर असो, यांच्या हक्कासाठी मी सातत्याने लढत राहीन. आज चुनाव आहे त्यामुळे मी यांच्यासोबत नाही आहो. याच्या अगोदर मी हॉकर्स लोकांसोबत लढाई लढलेली आहे. जेव्हा चुनाव नसताना मी त्यांच्या हक्कासाठी नेहमी सातत्याने उभा राहिलो.